गजानन लवटे दर्यापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. देशातील लोकसभा निवडणुका आता संपन्न झाल्या आहेत. त्यानंतर लगेच आता विधानसभा निवडणुकीचे वारे सुद्धा दणाणू लागले आहेत. राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी बैठकांचे दौरे सुद्धा चालू केले आहेत. त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघात भेटीगाठीला सुद्धा सुरुवात केली असून सर्वच पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभेची तयारी आता सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर मतदारसंघात शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळख असणारा दर्यापूर मतदारसंघ, यामध्ये शिवसेनेचे आमदार प्रकाश भारसाकळे यांचं या मतदारसंघावर वर्चस्व राहिलं. त्यानंतर मतदारसंघ राखीव झाल्याने यानंतर मतदारसंघातून शिवसेनेचे कॅप्टन अभिजित अडसूळ निवडून आले. अडसूळ यांनी पाच वर्षाचा कार्यकाळ करून द-, दुसऱ्या टर्ममध्ये अभिजित अडसूळ हे पराभूत झाले व भाजपाचे रमेश बुंदिले हे निवडून आले. त्यानंतर मागील पंचवार्षिकमध्ये दर्यापूर मतदारसंघातून काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे विजयी झाले. बळवंत वानखेडे हे आमदार असतानाच लोकसभेवर निवडून गेले. आता मात्र मतदारसंघाची जागा आमदार विधानसभा मतदारसंघाची जागा ही रिक्त आहे. परंतु तीन ते चार महिने विधानसभा निवडणुका होणार असल्याचे संकेत देखील मिळत आहे आणि त्या अनुषंगाने मतदारसंघातील अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या भेटीगाठीला देखील सुरुवात केली आहे. राज्याचे समीकरण बदलणे, महाविकास आघाडीच्या कडे जिल्ह्यातील आपले सर्वस्व वर्चस्व निर्माण केले. आता कोणता मतदारसंघ कोणाच्या वाट्यात जाणार आहे हे मात्र निश्चित नाही. परंतु दर्यापूर मतदारसंघावर शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. तसेच शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून देखील या मतदारसंघाला ओळख प्राप्त आहे. या मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज आपले भवितव्य अजमावणार आहेत. या मतदार यामध्ये शिवसेनेशी एकनिष्ठ राहणारे माजी शिवसेना शहरप्रमुख अंजनगाव सुर्जी तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गजानन लवटे हे सध्या दर्यापूर मतदारसंघाच्या निवडणुकीचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून गजानन लवटे यांना पाहत आहे. गजानन लवटे हे सामान्य जनतेच्या नेहमी संपर्कात राहतात, तसेच सामाजिक कार्यकर्ता देखील ते अग्रेसर राहतात. गजानन लवटे यांचा मतदारसंघात दांडगा संपर्क सुद्धा दिसून येतो. शिवसेनेच्या नेत्यांशी ते सुद्धा त्यांची जवळीक असल्याचे समजते. मतदारसंघामध्ये लवटे यांचे नागरिकांशी दांडगा संपर्क आहेच. सध्याची स्थिती दौरे सुरू असल्याची स्थिती देखील आपल्याला समजते. त्यामुळे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून गजानन लवटे यांना उमेदवारी मिळेल का, तर पुन्हा या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा विजयी उमेदवार होईल का, असे संकेत आता जनतेच्या माध्यमातून मिळत आहे. मतदारसंघाच्या या मतदारसंघामध्ये जे जाणकार राजकीय क्षेत्रातले आहेत त्यांनी सुद्धा असे मत सहारा समाचारशी बोलताना खाजगीत व्यक्त केले आहे. तेव्हा हा मतदारसंघ कोणाला सुटतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सहारा समाचारला.